LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शाळेला सोडायला जातो पोद्दारला. पोद्दारला ज्यावेळेला जातोय त्यावेळेला इतके रस्ते खराब आहेत, आपण इमॅजिनच करू शकत नाही. आणि स्कूलच्या प्रिमायसेसच्या दोनशे मीटर अंतरामध्ये तुम्ही कुठलीही पानपट्टी, तंबाखू, गुटखा याला अलाव करू नका. कारण आत्ता सांगलीमध्ये माझ्याकडे आता पेशंट येतात, इझिली अवेलेबल आहे असं म्हणतात. गांजा वगैरे आहे ना, शंभर फुटी रोडला इझिली अवेलेबल. त्यामुळं यंग जनरेशन मला असं वाटतं याच्यामध्ये पूर्ण हे व्हायला लागलं, म्हणजे हे सगळे गांजा वगैरे आहेत त्याच्यामध्ये ॲडिक्ट व्हायला लागले. Because त्याच्याबद्दल थोडंसं या तीन गोष्टीमध्ये बदल.
सांगलीकरांच्याकडून, बाबांच्याकडून अशा अपेक्षा आहेत. सांगलीचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आष्टा सांगली रोड एक आहे आणि विमानतळाचा एक प्रश्न आहे. ह्या दोन गोष्टी अत्यंत भेडसावणाऱ्या सांगलीकरांना प्रश्न आहेत. दोन तीन रस्ते, रस्त्याचा विकास झाला की असे खड्डे खणले जातात, कॉन्ट्रॅक्ट करून रस्ते खराब केले जातात आणि ते खड्डे मुजवत नाहीत व्यवस्थित. खड्डे मुजवले नाही तर त्यात पाणी साचतं आणि शाळेला कॉलेजला जाणारे महिला वर्ग, मुलांना सोडणारे त्यांना फार त्रास होतो. बऱ्याच ठिकाणी आता रस्ते झालेले आहेत आणि त्या ठिकाणी परत ड्रेनेजची पाईपलाईन किंवा पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ही जाते. ह्याच्याकडे सा महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. रस्ते, दळणवळण आणि महिलांची सुरक्षितता ही महत्त्वाचा विषय बनलेले आहे. त्याच्याकडे पार्लमेंटने किंवा विधानसभेमध्ये आपला प्रश्न हा मांडणे अत्यंत गरजेचं आहे. आणि समाज सर्वसामान्य नागरिकांना शहरातून अतिशय चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारे जीवन जगता आलं पाहिजे, ही सुविधा फक्त उपलब्ध कशी करून देता येईल ते आपण बघावं.
मी संजय मेघजी हरिया. आपलं मालू फूड्स हे मार्केटमध्ये दुकान आहे. तर व्यापाऱ्यांची व्यथा मी जरा सांगतो तुम्हाला की जे एक नंबर चौक आहे तिथं रमजान ईदची दहा दिवस आणि दिवाळीची दहा दिवस बाजार भरला जातोय. बाहेरनं येणाऱ्या कस्टमरला पार्किंगला जागा नाही आहे तिथं. शनिवारच्या बाजारमध्ये तर अक्षरशः म्हणजे लोक एकामेकावर तुटून पड तुटलेले असतात. अजिबात पार्किंगला जागा नसते आणि प्रत्येक दुकान.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.